आठ तारखेला जो आपण जो विकासात्मक अशा प्रकारचा जो कार्यक्रम ठेवला आहे तर त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्या जे केन आर एच एमधनं हॉस्पिटल झालं आहे दिल्ली सरकारच्या बजेटमधनं त्या हॉस्पिटलचं उद्घाटन आहे त्याचं इनॉग्रेशन आहे त्यानंतर विभागीय स्टेडियम म्हणून ज्यासाठी सवीशेक्कर जागा कव्हा ग्रामपंचायतनं दिलेली आहे तर त्या स्टेडियमचं अनेक वर्षापासून प्रलंबित होतं त्या ठिकाणी अनेक गोष्टी त्या ठिकाणी अडचणीच्या होत्या पण माननीय आपल्या औरंगाबाद हायकोर्ट आणि संभाजीनगरच्या हायकोर्टाने त्या ठिकाणी अशा प्रकारचे ऑर्डर्स दिल्या आणि ते करण्याला आता त्याची सुरुवात झालेली आहे या माध्यमात माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अगोदरचे माननीय एकनाथराव साहेब असतील आणि विशेषतः आमचे बनसोडे जे माजी मंत्री आहेत आता ते आमदार आहेत आपले तर या सगळ्याने खूप चांगल्या प्रकार आता आपले पालकमंत्री मान्य शिवेंद्रराजे भोसले साहेब तर सुद्धा यामध्ये अधिक म्हणजे वेळ देऊन स्वतः त्यांनी ब त्या ठिकाणी बैठक घेतली कलेक्टर यांच्यासोबत आणि या कामाला गती देण्याचं काम त्या माध्यमातून झालेलं आहे <coughs> त्यामुळे आता टेक्निकल सँक्शन त्याला मिळालेलं आहे डब्ल्यू डी डिपार्टमेंटनं देण्याचं काम केलं आहे त्याचं टेंडर पण आता निघतंय लगेच थोड्या दिवसामध्ये जवळपास एकशे वीस कोटीचा हा प्रकल्प आहे त्याचे जवळपास दोन ते तीन टप्पे पडतील आता जवळपास अठ्ठेचाळीस कोटीचं टेंडर ते काढत आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये बाकीच्या याचं ते काढतील अशा प्रकारची अपेक्षा आहे आणि खूप मोठं असं म्हणजे स्टेडियम त्या ठिकाणी होणार आहे एक मराठवाड्यातलं एक अग्रगण्य अशा प्रकारचं त्याच्यामुळं हे फक्त एका गावापुरतं मर्यादित नाही तर लातूर जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारं लातूर शहराच्या विकासाला चालना देणारं अशा प्रकारचा हा एक प्रकल्प त्यानिमित्तानं होणार आहे आणि त्याचबरोबर या गाडी संघर्ष करावा लागला आता मध्ये या ठिकाणी खरं पाहिलासा आता कुणाचं नाव मी घेण्यापेक्षा त्यातले जी काही हे आहेत काँग्रेसच्या अंतर्गत टीम एका ग्रुपचं किंवा एका परिवारातल्या काही लोकांचं म्हणणं की इथं झालं पाहिजे त्यांनी त्यावेळेस तसा आग्रह केला पण त्यातल्याच काही परिवारातल्या लोकांचा थोडासा त्याला विरोध होता आणि त्यामुळं ते पेंडिंग पडलं आणि मग शेवटी आम्ही माननीय उच्च न्यायालय औरंगाबादला संभाजीनगरला जाऊन तिची ऑर्डर घेतल्यानंतर त्या पद्धतीनं आता कामाला सर्वांनी मान्यता दिलेलं आहे ते काम या ठिकाणी निश्चितपणे होईल अशा प्रकारचा विश्वास आहे या कार्यक्रमासाठी आपले माजी पालकमंत्री माननीय गिरीश महाजन जे सध्या जलसंपदा मंत्री आहेत जल तर ते या ठिकाणी येणार आहेत त्याचबरोबर प्रकाशजी आबिडकर जे आपल्या सार्वजनिक आरोग्यमंत्री आहेत तर त्यांनाही आम्ही निमंत्रित केले आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेब यांच्या आदेशखाली हा कार्यक्रम आणि इतर बाकीचे जे आता आपल्याकडे हे आहेत म्हणजे जसा माननीय संभाजीराव पाटील आपले माजी पालकमंत्री अमित देशमुख आहेत तेही आपले पालकमंत्री होते विक्रमजी काळे आहेत सतीशराव चव्हाण आहेत संजय बनसोडे आहेत ज्यांनी खूप चांगलं सहकार्य आम्हाला या ठिकाणी केलं अभिमन्यू पवार आहेत रमेश अप्पा कराड आहेत आणि त्याचबरोबर बाकीचे इतर जे आहेत जिल्हा परिषदचे शिव असतील मान्य जिल्हाधिकारी असतील त्या सर्वांना आम्ही निमंत्रित केलेला आहे आणि तो कार्यक्रम या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं होईल अशा प्रकारचं या ठिकाणी आम्ही एक लातूर जिल्हा नागरी सहकारी बँकेचं आपण तशा प्रकारची स्थापना केलेली आहे आपला जिल्हा एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये वेगळा झाला परंतु तेव्हापासून या ठिकाणी फेडरेशन झालं होतं उस्मानाव जिल्हा म्हणजे संभाजीनगर जिल्हा असणार तेव्हा होतं फेडरेशन जिल्हा वेगळा झाल्यानंतर त्याचं ते बरखाच झालं आणि त्याचा प्रयत्न करून मी ते करून घेतलेलं आहे मी त्याचा संस्थापक अध्यक्ष म्हणून आहे तर त्याचंही इनॉग्रेशन आपण करणार आहोत जे एस पी एम एज्युकेशन संस्था ज्या संस्थेचा मी अध्यक्ष त्याच्या कॉलेजच्या इमारतीचं भूमिपूजन त्या ठिकाणी ठेवायचं आहे अभ्यासिका त्या ठिकाणी जो प्रकल्प आहे त्याचंही उद्घाटन या निमित्तानं होणार आहे आणि त्याचबरोबर आत्ता मी म्हणल्याप्रमाणे मी जे या ठिकाणी लोकयोगी जी पुस्तिका माझ्या स्वतःच्या समसम विकासात्मक आणि सर्वांच्या सोबत घेऊन ज्या प्रकारचं कार्य आपण केलेलं गेल्या जवळपास एकोणीसशे बहात्तरपासनं ते आत्तापर्यंत तर त्या सगळ्या विकास कार्यात मी गवागावचा सरपंच म्हणून लातूर विधानसभेचा आमदार म्हणून किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून किंवा विविध राजकीय पक्षाच्या माध्यमातून ज्या प्रकारचे काम केले त्याचं सर्वात त्याच्यामध्ये लिखाण करण्याचं काम पण त्या निमित्तानं केलेलं आहे आणि म्हणून या सगळ्या कामाच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम तिथं होतो आहे तर तो लातूर जिल्ह्याच्या सर्वाच्या विकासासाठी त्या आहे आणि म्हणून या कामामध्ये लातूरच्या जनतेने मोठ्या संख्येने सर्व पक्षाच्या सगळ्या लोकांनी उपस्थित राहावं अशा आव्हान या निमित्तानं करतो आणि निश्चितपणे या सगळ्या विकास कामाचा फायदा लातूर जिल्ह्याला होईल अशा प्रकारची अपेक्षा करतो चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा